महाराज, तुमचं नाव सांगा.
सतीश विठ्ठलराव दंडनाईक, राहणार पळसप, तालुका जिल्हा धाराशिव.
व्यवसाय काय करताय?
व्यवसाय याज्ञिकी, पूजा अर्चा, ब्राह्मण.
ब्राह्म ब्राह्मण आहे.
बारा तारखेला दहा वाजता तुम्ही ढोकीकडे जात असताना काय घटना घडली तुमच्यावर?
मी ओरड्याचा कार्यक्रम घेतलेला होता आणि ओरड्याचा कार्यक्रम आटपून मी कोलेगावच्या कार्यक्रमाला श्राद्धासाठी जात असताना तेर मार्गे डोक तेर ढोकी मार्गे जात असताना त्या ठिकाणी त्या वॉटर सप्लायजवळ माझ्या पाठीमागून एक बाईक आली आणि त्या बाईकच्या पहिल्या माणसानं, चालवणाऱ्या माणसानं मला हात वरी केला आणि किती वेळ झाला आम्ही तुम्हाला पाठीमागून हाक मारत होतो, तुम्ही तसंच निघाला. मला वाटलं की काय ना काय तिथे रस्ता चुकले असतील म्हणून मी माझी बाईक उभा केली होती आणि उभा केल्यानंतर त्यांनी माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला विचारलं.
किती लोक होते ते?
ते प-, प-, प्रथम दोन होते बाईकवरच्या आणि त्याच्यापैकी मला एक जणाने विचारलं की बाबा मी या ठिकाणी सी I D म्हणून मला पाठवलेला आहे आणि या ठिकाणी श्रीमंत मस्के ह्याच्यावर काल अटॅक झालेला आहे, अं, तरी त्या शोधासाठी आम्ही इथं आलेलो होतो आणि त्याच्या शोधासाठी आम्ही तुम्हाला थांबवून घेतले. असं म्हटल्याबरोबर तर दुसरी पाठीमागून नंतर दुसरी बाईक आली, त्याच्या मागच्या पाठीमागच्यांना हात वरी केला, ती बाईक त्यांनी उभा केली, त्याच्यामधला पाठीमागचा माणूस मुलगा खाली उतरला आणि त्याला त्या पहिल्या माणसानं, जे माझी पहिल्यांदा बाईक अडवली होती त्या माणसाने त्याला विचारलं की अरे मूर्खा म्हणले, इतकं सोनं महाग झालेलं असताना तू ह्या हातात अंगठ्या घालून का फिरतोस, मी सी I D आहे असं करून त्यांनी आयडेंटिटी नुसतं असं दाखवलं आणि खिशात घातलं आणि का काहीच नाही, कोणी पाहिलं नाही ना, काही त्याने आम्हाला दाखवलं नाही ना, का नुसतं हातात काढलं आणि असं दाखवलं आणि प-, खिशामध्ये ठेवलं आणि काढ म्हणले ती अंगठ्या, एवढं सोनं महाग झालेलं असताना तू घालतोस म्हणले सोनं.
त्या आयडेंटिटीवरती काय लिहिलं होतं?
मग त्यानं त्या अंगठ्या काढून त्या पहिल्या माणसाच्या हातामध्ये दिल्या, त्यानं त्या कागदाच्या पुडीमध्ये बांधल्याने खिशामध्ये ठेव म्हणून सांगितलं. तोपर्यंत हा मुलगा दुसरी बाईक ढोकीकडे जात असताना त्या ड्राय-, अं, चालवणाऱ्यानं ही बाईक पुन्हा तेरकडे पाठीमागं वळवली आणि पुन्हा मग मला म्हणले तुझ्या तुमच्या हातातल्या अंगठ्या काढून द्या. मी मी देत नाही अंगठ्या म्हणलं काढून, नव्हते तिथं कुणीच नव्हते.
तुमच्या आजूबाजूला कोण लोक नव्हते त्या टायमाला?
हा, मग अंगठ्या काढून दे म्हणले. अंगठ्या काढून दे म्हटल्यानंतर मी मी देत नाही, देत नाही म्हणल्यानंतर माझा एक जणांना हात धरला, हातातल्या अंगठ्या काढल्या, मी काय प्रतिकार केला नाही ना काही नाही, आणि त्या पुडीमध्ये बांधल्या. परंतु त्याच्या अगोदर ती मुलगा मला म्हणायला लागला दुसरा, मी दिल्या नाहीत का म्हणला अंगठ्या, मग जशा माझ्या पुडीमध्ये बांधून दिल्या तसेच साहेबही तुमच्या पुडीमध्ये बांधून देते, हे साहेब आहेत म्हणला, पण मी देत नाही म्हणलं त्यांना.
जे ज्यांनी अंगठ्या दिल्या त्या व्यक्तीला तुम्ही ओळखता का?
माझ्या समोर आली तर मी त्यांची चेहरापट्टी ओळखू शकतो, अं, ते, जे, ज्याने अंगठ्या काढून दिल्या त्या व्यक्तीला मी ओळखतो आणि ज्याने घेतल्या तर त्यालाही ओळखतो.
ज्यांनी अंगठ्या काढून दिल्या मग त्याच्या नावावर गुन्हा दाखल केला का तुम्ही?
त्यांना अज्ञात म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे ना.
तेरा तारखेला गुन्हा दाखल केला, एफ I R फाडलेला आहे ढोके पोलीस स्टेशनला.
ढोके पोलीस स्टेशन.
आणि ओळखता म्हणता आणि गुन्हा दाखल आज कसं केला?
अज्ञात म्हणून मग नावच माहित नाहीत ना आपणाला. हे ओळख चेहरेपट्टीवरून ओळखतो ना.
ओळखता कसं? हा. याच्या आधी कधी त्यांना पाहिलं का पूर्वी कधी?
नाही, कधीच नाही पाहिलं.
पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांचं काय म्हणणं आहे?
हा, काय नाही, त्यांनी मला फोटो दाखवले, त्याच्यापैकी मी एका व्यक्तीला ओळखलं.
काय म्हणणं?
जे हो, ज्यांना अंगठ्या काढून दिलेल्या आहेत का त्या व्यक्तीला मी ओळखलं.
त्याच्याजवळ एक फोटो होता, पोलिसाजवळ फोटो होता त्याचा एक जणाचा.
होता, हो, होते होते त्यांनी मला फोटो दाखवले.
घटना साधारणतः किती टाइम काय होता घटना घडायला?
हा, दहा पस्तीस ते दहा चाळीसच्या दरम्यान घटना घडली. सकाळी सकाळी मी एकटाच होतो.
तुम्ही गाडीवरती किती जण होता? तुमची आता मागणी काय?
माझी एवढीच मागणी आहे की या संदर्भात मी आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे, तर त्याची लवकरात लवकर चौकशी होऊन मला गरीबाला न्याय मिळवून द्यावा त्यांनी.
ठिकाणी आपण पाहिलं हे पळसपचे सतीश दन्नाईक हे पूजेचं काम करतात आणि पूजा करून ढोकीला ढोकी मार्गे दुसऱ्या पूजेला जात असताना पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जवळपास दोन चार किलोमीटर अंतरावर हे असे पोलीसच्या वेशात सी I D म्हणून येऊन पोलीसच्या वेशात येऊन यांची चोरी झालेली आहे. अं, अंगठ्या गेलेत. महाराज, किती होत्या अंगठ्या?
दोन होते, एक दहा ग्रॅमची, एक चार ग्रॅमची,
म्हणजे चौदा ग्राम, चौदा ग्रामचं सोनं.
चौदा ग्रॅम.
आणि विशेष गोष्ट, अं, महाराज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी जे फोटो दाखवले त्यांच्याकडे असतात, जे गुन्हेगार आहेत त्यांचे फोटो असतात आणि एका गुन्हेगाराचा अं, यांनी ओळख दाखवलेली आहे, त्यांची फोटो दाखवलेला, ती फोटोची ओळख पटलेली आहे आणि त्या फोटोवरून अं, पोलीस खात्याकडून लवकरात लवकर यांचं गेलेलं सोनं परत मिळावं हीच अपेक्षा. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.